हाय हॅलो नमस्कार, मी सीमा तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आता सकाळचे सात वाजलेत आणि माझी देवपूजा वगैरे सर्व काही झालेली आहे. आता मी लागणार आहे स्वयंपाकाला. तर या ठिकाणी छान असा मी खण पुजून घेतलेला आहे. त्याचबरोबर या ठिकाणी वाण आहे एक्स्ट्राचा आणि तिळगुळ वगैरे ठेवून सर्व देवांना छान फुलं अशी अर्पण केलेली आहेत आणि मस्त अशी माझी देवपूजा झालेली आहे सकाळी सकाळी. तर धूप लावल्यामुळं तर एवढं प्रसन्न वातावरण झालं आहे घरातलं आणि इतकं छान वाटतंय की सांगायलाच नको. तर पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आता मी लगेच पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायला घेणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा.
या ठिकाणी मी मुगाचं पुरण बनवणार आहे. तुम्ही पाहू शकता ही आहे मूगडाळ. तर नक्कीच तुम्हाला आश्चर्य वाटेल, परंतु पुढे जाऊन तुम्ही पाहू शकता पुरणपोळी खूप छान बनते मुगाची. यांना हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी चालत नाही म्हणून मी मुगाच्या डाळीची बनवते. सुरुवातीला म्हणजे खूप वर्षापासून बनवते, परंतु त्याचा पहिल्यांदा मी आज व्हिडिओ शूट करते. तर या ठिकाणी कुकरमध्ये मुगाची डाळ आणि मी भात असं लावत आहे. पटपट सकाळी स्वयंपाक करून घ्यायचा आहे, कारण कारण अकरा वाजता आम्ही पंचवटीला जाणार आहोत वसायला. तर या ठिकाणी मी मुगाच्या डाळीमध्ये थोडंसं थोडीशी हळद टाकलेली आहे आणि नॉर्मल असं मीठ देखील मी टाकलेलं आहे. तर कुकरच्या डब्याला जर लावली मुगाची डाळ आणि त्याच्यामध्ये जर व्यवस्थित मापाने जर पाणी असेल तर खूप छान त्याचं पुरण बनतं. पहिलं तर मी आता कुकर लावून घेते. त्याच्यामध्ये मी थोडंसं मीठ आणि थोडंसं हळद टाकलं, यापूर्वी देखील मी सांगितलेलं आहे. आणि आता मी लगेचच बाजूला म्हणजे आमटी करण्यासाठी, त्याला काही भागामध्ये सार देखील म्हणतात, परंतु आमच्याकडे आमटी म्हणतात. तर त्यासाठी लागणारा जो कांदा आहे तो मी लगेच कट करून तो भाजायला ठेवते. आणि लगे हात मी या ठिकाणी कुकरमध्ये लिंबू टाकत आहे, कारण कुकर काळा होणार नाही आतमधून. जर तुम्ही कुकरमध्ये डबे लावत असाल, ॲल्युमिनियमचा कुकर असेल तर त्यामध्ये जर एक लिंबाची फोड टाकली तर कुकर काळा होत नाही. ही झाली एक टीप. आणि त्यानंतर लगेचच मी आता कांदा वगैरे कट करून घेते आणि आमटीसाठी हा जो कांदा लागणार आहे तर तो भाजायला टाकते. त्याचबरोबर जो भजी वगैरे बनवण्यासाठी कांदा लागणार आहे तो देखील कांदा मी लगेचच कट करून घेते आणि पटपट सावरून घ्यायचा आहे. जास्त वेळ म्हणजे सर्व काही मी हा स्वयंपाक मी डिटेलमध्ये शूट केलेला नाही, जाळीवरती कांदा भाजायला ठेवलेला आहे, परंतु जसं मला जमेल आणि थोडासाच हा शूट केलेला आहे व्हिडिओ. तर या ठिकाणी माझ्याकडं मी छोटा बाऊल एक ठेवते, त्याच्यामध्ये कांद्याचे साल असतील किंवा आपण कोथिंबीर वगैरे घेताना एखादं पान पिवळं वगैरे असेल किंवा जो काही कचरा वगैरे असतो तो मी लगेच या बाऊलमध्ये टाकते. त्याच्यामुळं एका ठिकाणी तो साठला जातो आणि किचनवरती जास्त पसारा देखील होत नाही. तर या ठिकाणी मी आता भजीसाठी देखील कांदा लगेचच कट करून घेते.
आणि भजी बनवण्यासाठी या ठिकाणी मी कांदा उभा कट करून घेणार आहे. मो म्हणजे असा उभे स्लाइस करून घ्यायचे आहेत आणि त्याला थोडंसं मीठ लावून या ठिकाणी मी ठेवणार आहे, जेणेकरून त्याला छान असं पाणी सुटतं आणि भज्याची जी चव आहे ती खूप छान लागते. या पद्धतीने जर तुम्ही कांदा कापून त्यावरती थोडंसं मीठ टाकून ठेवलं तर खूप छान असं लागतं. आणि कांदा कट करत असताना खूप जास्त डोळ्याला पाणी येत होतं, कारण हा हे जे कांदे आहेत ते नवीन कांदे आहेत आणि खूप जास्त तिखट आहे, त्याच्यामुळं मी पटपट असा कांदा कट करून घेतलेला आहे. आणि आता मी स्वयंपाक देखील पटपटच करणार आहे. पूर्णपणे जर व्हिडिओ डिटेलमध्ये शूट करायचा म्हटलं तर खूप जास्त वेळ गेला असता आणि मला मग जायला उशीर झाला असता. जसं पटपट सुचेल तसं पटपट काम आवरलं तर नक्कीच सणाच्या दिवशी आपली धावपळ होणार नाही. म्हणजे आपण एक मिनिटही न थांबता नॉनस्टॉप काम केलं तर नक्कीच आपलं वेळेत सर्व काही आवरेल. आणि खूप जास्त कांदा तिखट होता, माझ्या डोळ्यातून पाणी येत होतं आणि मी आता त्याला मीठ वगैरे लावून ठेवते आणि पटपट असं आवरून घेते. तर बाजूला जो कांदा भाजत टाकलेला आहे तो देखील व्यवस्थित भाजत आहे, त्याची देखील मधून मधून पलटी करून घ्यायची आहे. कुकरच्या देखील शिट्ट्या होत आहेत आणि आता कांद्याला मीठ लावत आहे. लगेचच भजीचं वाटण जे आहे मिरची, लसूण, जिरे, ओवा हे देखील मी पटकन वाटून घेतलं, कारण नंतर आमटीचं वाटण वाटल्यानंतर <coughs> मिक्सरचं भांडं खराब झालं असतं. तर असं क्रमाने कामं करून घेतली तर पटपट होतात. तर एकटीला जर पूर्णपणे सर्व हँडल करायचं असेल तर या गोष्टी करणं खूप जरुरी आहेत. तर आता मी हा जो कांदा आहे तो बाउलमध्ये काढून घेतला आहे. माझा हा पुरणपोळीचा स्वयंपाक मी सकाळी पावणे आठला सुरुवात केली आणि साडेदहाला पूर्णपणे कंप्लीट झाला होता. परंतु मग बाकीची जी कामं होते एक्स्ट्राची, घरामध्ये भांडे खूप जास्त पडतात, ते देखील मी आल्यानंतरच केलेले आहेत. तर आता इथं कुकर झालेला आहे आणि हा जो व्हिडिओ आहे तो मी उभा शूट केला आहे, कारण माझ्या लक्षात नव्हतं. तर एकदम छान अशी मौसूद डाळ शिजलेली आहे. मी पुरण देखील बनवून घेतलं. मी प्रत्येक वेळेस गुळाचंच पुरण बनवते, साखरेचं वगैरे पुरण मी कधीच बनवत नाही. तर या ठिकाणी पुरणपोळ्या छान माझ्या तयार होत आहेत. तर मी म्हणजे सर्व काही बनवून घेतलेलं होतं, लास्टला पुरणपोळी बनवत होते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता खूप छान अशा पुरणपोळ्या बनतात, फुटत देखील नाहीत आणि चवीला देखील खूप छान लागतात. तर या ठिकाणी पोळ्या बनवत आहे, आमटी देखील तयार आहे. कुरडई पापड तळून घेतले, भजी देखील तळून झालेले आहेत. त्याचबरोबर कुकरमध्ये भात आणि पुरणसोबत लावलेलं होतं. तर ज्या काही बाकीच्या पोळ्या राहिलेल्या आहेत त्या देखील करून घेतल्या.
स्वयंपाक झाला आहे आणि मी तयार देखील झालेले आहे. आता आम्ही निघणार आहोत गावात जाण्यासाठी पंचवटीला.
तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे खूप मी छोटासा केलेला आहे, कारण स्वयंपाक वगैरे सर्व माझं आवरलं आहे, फक्त घरातली जी कामं आहेत ती बाकी आहेत, तर आल्यानंतर मी ते आवरून घेईल. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो फक्त असा छोटासा असणार आहे. मी मोबाईल वगैरे काही घेऊन जाणार नाही, कारण पंचवटीमध्ये खूप जास्त गर्दी असते, त्याच्यामुळे मोबाईल घेऊन जाणार नाही. तर आम्ही घरीच काही फोटो काढले ते मी या व्हिडिओच्या पुढे कनेक्ट करीन. तर मी देवाला जाऊन आले पंचवटीला आणि आता वाजलेत पावणे तीन, बराच वेळ झालाय. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आज येईल किंवा उद्या येईल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.
मी तर मोबाईल नेलेला नव्हता, परंतु आमच्यातील एका ताईंनी आणलेला होता. तर त्यांच्या मोबाईलमध्ये मी ही एक मिनिटाची शूटिंग घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता गंगेवरती इतकी भयानक गर्दी होती, म्हणजे पाऊल देखील टाकता येत नव्हतं, एवढी भयानक गर्दी. आम्ही तर थोडंसं पुढं दुतोंड्या मारुतीकडे गेलेलो, तिथं तरी म्हणजे खाली जाता आलं गंगेवरती. गंगेची पूजा वगैरे केली आणि त्यानंतर आम्ही काळाराम मंदिरात गेलो. तर ही जी गर्दी आहे म्हणजे खूप म्हणजे खूप भयानक होती आणि आवाज तर एवढा भयानक होता तिथं. तर त्यांच्या मोबाईलमध्ये मी शूट केलेलं आहे आणि या ठिकाणी मी ते कनेक्ट देखील केलेलं आहे.